महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ तर्फे शेकडो कामगारांना अत्यावश्यक वस्तूंबरोबरच सुरक्षा किटचे वाटप करण्यात आले. येथील महाराष्ट्र जनरल मजूर संघटनेच्या प्रयत्नामुळे हे वाटप करण्यात आले असून मंगळवारी गांधीनगर येथील आनंद दिघे सभागृहात हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण माणिक मिसाळ, रिपब्लिक नेते माणिक उघडे, मजदूर संघटनेचे उपाध्यक्ष भीमगुंड, खजिनदार विश्वनाथ रेवगडे, युवा अध्यक्ष नामदेव भानसे, कारभारी रेवगडे, रामचंद्र वाघ, गजानन डांगे, चंद्रकांत गायकवाड, राणाशेठ कमलाकर पाटील, रामेश्वर शुजूळ इत्यादी मान्यवर हे उपस्थित होते. याबाबत लक्ष्मण मिसाळ म्हणाले की नोंदणीकृत कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती म्हणून पहिली ते सातवी 2,500 रुपये, नववी ते दहावी 5,000, 11वी ते 12वी 10,000, 13वी, 14वी, 15वीसाठी 20,000 रुपये, तर इंजिनिअरिंगसाठी 60,000, वैद्यकीय शिक्षणासाठी प्रत्येक वर्षी 1 लाख रुपये शासनाच्या वतीने देण्यात येतात. तसेच कामगारांच्या मुलींच्या लग्नासाठी प्रत्येकी 50,000 रुपये संघटनेच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. कामगारांच्या पत्नींच्या बाळंतपणासाठी नॉर्मल असेल तर 15,000 आणि सिझरिंगसाठी 20,000 देण्यात येतात. तर प्रत्येक कामगाराला 5 लाखांचा मोफत विमा संघटनेतर्फे देण्यात येत आहे. त्यांनी पुढे सांगितले की गंभीर आजारांसाठी 1 लाख रुपयांची तरतूद करण्यात येते, तर एखादा कामगार कर्तव्यावर असताना अपघात झाल्यास 75% अपंगत्व आल्यास 2 लाखांची आर्थिक मदत महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येते. संघटना त्यासाठी प्रयत्नशील असते. अशा 30 योजनांचा लाभ बांधकाम कामगारांना संघटना देते. संघटनेचे 10,000 सभासद असून 1,500 ते 2,000 सभासदांची शासन दरबारी नोंदणी करण्यात आली आहे. वाटप करण्यात आलेल्या सुरक्षा किटमध्ये helmet, safety belt, gloves, bag, जेवणाचा डब्बा, पाणी बॉटल, चार्ज, टॉर्च हे सगळे ठेवण्यासाठी एक लोखंडी पेटीही देण्यात आली आहे.